Maha Prapanchच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, सुरेश धस आणि पंकजा मुंडे या दोन भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांमध्ये सध्या खडाजंगी सुरू आहे. या दोघांमधला वाद काही संपत नाहीये, दिवसेंदिवस हा वाद आणखी वाढतच चाललेला आहे. पंकजा मुंडे यांनी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची भेट घेतली, प्रदेशाध्यक्षांची भेट घेतली, वरिष्ठ नेत्यांची भेट घेतली आणि सुरेश अण्णा धस यांना समज देण्यात यावी अशी त्यांच्याकडे विनंती केली. ही विनंती का केलेली आहे? कारण सुरेश अण्णा धस यांनी पंकजा मुंडे यांच्यावर भरपूर टीका या अगोदर केलेली आहे. मात्र आता जसं खोक्या प्रकरण बाहेर आलेलं आहे सतीश भोसलेचं, आणि हा सतीश भोसले यांचाच माणूस सुरेश धसांचा, हे जसं लोकांना कळलं, त्या सतीश भोसलेचे जसे व्हिडिओ समोर यायला लागले, त्यानंतर पंकजा मुंडे सुद्धा फ्रंटवर आल्यात आणि पंकजा मुंडे यांनी सुद्धा सतीश भोसलेला मध्ये आणत सुरेश धसांवर टीका करायला सुरुवात केली. झालंय असं की सुरेश धस यांनी या अगोदर पंकजा मुंडेंवर असा आरोप केलेला आहे की पंकजा मुंडे यांनी विधानसभेच्या वेळी माझ्या विरोधकाचा प्रचार केला होता, शिट्टीचा प्रचार केलेला होता, माझा प्रचार केला नाही. आणि पंकजा मुंडे नेहमी बोलताना असं म्हणतात की बीडमध्ये एकच आमदार आहे, त्या म्हणजे नमिता मुंदडा. सुरेश धसांचं नाव पंकजा मुंडे घेत नाही असा धसांचा आरोप आहे. धसांचं म्हणणं असं आहे की दोन आमदार आहेत असं म्हणा ना तुम्ही, तुम्ही माझ्या विरोधात प्रचार केला, तुम्ही शिट्टीचा प्रचार केलेला आहे, त्यामुळे मी हे उघडपणे बोलतो असं सुरेश धस बोलले. मात्र याचा पंकजा मुंडे यांना प्रचंड राग आला आणि पंकजा मुंडे यांनी सुरेश धसांवर टीकास्त्र सोडलेलं आहे. आता ज्याप्रमाणे यांनी पक्षाच्या वरिष्ठांकडे सुरेश धस यांची कंप्लेंट केलेली आहे, तक्रार केलेली आहे, त्याला सुरेश धस हे देखील तसंच उत्तर देणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. सुरेश धस यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही तर फक्त भेट घेतली हो, मी लेखी तक्रार देणार आहे आणि त्या लेखी तक्रारीमध्ये मी हे देखील सांगणार आहे की या मुंडेंनी माझं राजकारण संपावं यासाठी काय काय प्रयत्न केलेले आहेत. बीडमध्ये सुद्धा सध्या टोळी युद्ध सुरू आहे. अनेक गँग तयार झालेल्या आहेत, त्या अनेक गँगचे अनेक आका आहेत. या गँगपैकीच का खोक्या गँग आहे, कराड गँग आहे, असे अनेक गँग तयार झाले आहेत, अनेक गँगस्टर्स तयार झाले, यांना पोसणारे सुद्धा राजकीय नेते तिकडे आहेतच. त्यामुळे बीडचा बिहार झालेला आहे असं अनेक जण म्हणतायत. सुरेश धसांनी हाच मुद्दा उचलला होता. त्यांचं म्हणणं असं होतं की जेव्हा स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचा खून करण्यात आला, त्यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली, तेव्हा पंकजा मुंडे नेमक्या कुठे होत्या?
पंकजा मुंडे यांच्याकडे अजिबातच वेळ नव्हता का देशमुख कुटुंबाला भेटण्याचा किंवा देशमुख कुटुंबाचं सांत्वन करण्याचा? हा महत्वाचा मुद्दा आहे. खरंच पंकजा मुंडे का बरं गेल्या नसाव्या देशमुख कुटुंबाची भेट घेण्यासाठी? या त्याच पंकजा मुंडे आहेत ज्या एकदा एका कार्यक्रमामध्ये भाषण करत होत्या आणि भाषण करत असताना कुठे रे ते लेकरू वाल्मिक कराड असं बोललेलं आहे. तो व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर फिरतो मित्रांनो. मुंडेंचे आणि कराडचे घनिष्ठ संबंध, अत्यंत जवळचे संबंध हे पंकजा मुंडे यांना माहीत नव्हते का? माहीत होते ना. बरं, पंकजा मुंडे या आता वाल्मिक कराड या प्रकरणावर बोलत आहे, धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये बोलत आहे, काही विधानं त्यांची नुकती झालेली आहे, त्यावर सुद्धा सुरेश धसांनी प्रश्न उपस्थित केला की आता कसं काय बोलत आहात, हे सगळे व्हिडिओज आणि फोटो समोर आल्यानंतर तुम्हाला जाग आली का? पंकजा मुंडे यांनी असं विधान केलं होतं की धनंजय मुंडे यांचा राजीनामा आधीच घ्यायला पाहिजे होता. सुरेश धसांनी त्यांच्या या विधानावर चिमटा काढला की हे तुम्ही आधीच बोलायला पाहिजे होतं, तुम्ही आता का बोलत आहात? धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यामध्ये सुद्धा मध्यंतरी प्रचंड राजकीय वैर होतं. मात्र जसं अजितदादा पवार हे महायुतीमध्ये सामील झाले तसं यांच्यातलं वैर सुद्धा, राजकीय वैर सुद्धा संपलं आणि मग दोघंही प्रचारादरम्यान एकमेकाच्या मंचावर दिसत होते. लोकसभेच्या वेळी धनंजय मुंडेंनी पंकजा मुंडेंचा प्रचार केला, तर विधानसभेला पंकजा मुंडेंनी धनंजय मुंडेंचा प्रचार केलेला आहे. दोघांनीही एकमेकांच्या मंचावर जाऊन भाषणं केलेली आहे. तेव्हा वाल्मिक कराड हा यांच्यासोबत होताच ना, धनंजय मुंडे यांच्यासोबत. मग तेव्हा यांना माहीत नव्हतं पंकजाताईंना की वाल्मिक कराड कशा वृत्तीचा आहे किंवा वाल्मिक कराड याचे काय नेमके उद्योग आहेत ते. आता ह्या म्हणतायत की धनंजय मुंडे यांचा राजीनामा तुम्ही उशिरा घेतला म्हणून आधीच घ्यायला पाहिजे होता. अहो मग जेव्हा धनंजय मुंडे मंत्रिपदाची शपथ घेत होते तेव्हा तुम्ही का नाही बोलला, असा प्रश्न फक्त सुरेश धसच विचारतायत अशातला भाग नाहीये, अशातली गोष्ट नाहीये, तर महाराष्ट्रातले अनेक जण हा प्रश्न विचारतायत सोशल मीडियावर. सोशल मीडियावर या दोघांच्याही समर्थक आणि विरोधकांमध्ये शीतयुद्ध सुरू आहे, वाकयुद्ध सुरू आहे. मात्र हे वाकयुद्ध अत्यंत खालच्या स्तरावर चालू आहे. आयमाय काढणं, शिव्यागाळ देणं, शिवीगाळ करणं, घाणेरड्या भाषेमध्ये, असंस्कृत असभ्य भाषेमध्ये हिनवणं, हे प्रकार सध्या सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवर चालू आहे. तेव्हा या राजकीय नेत्यांना विनंती आहे, कृपया आपापल्या कार्यकर्त्यांना, समर्थकांना थोडं आवरा, त्यांना थोडा आवर घाला, कारण यातूनच मग यांची हिंमत वाढत जाते आणि मग अशा टोळ्या तयार होतात. महाराष्ट्राची संस्कृती बिघडू नये यासाठी या खरं तर राजकीय नेत्यांनी पुढाकार घ्यायला हवा आणि आपल्या अशा भान सुटलेल्या कार्यकर्त्यांना आवरायला हवं. मात्र दुर्दैवाने असं होत नाही. अशा गुन्हेगारांना वाढदिवसाच्या दिवशी फोन करून आपल्याकडचे सुरेश धसांसारखे नेते वर असं सांगतात की काळजी करू नकोस, मी 100% तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, या गोष्टी जोपर्यंत थांबत नाहीत तोपर्यंत गुन्हेगारी वृत्तीला आळा बसणार नाही. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या परिवाराचे जे उपक्रम आपण राबवायला सुरुवात केलेली आहे ते राबवण्यासाठी बळ मिळेल. आपण ज्येष्ठांसाठीचे, महिलांसाठीचे, तरुणांसाठीचे उपक्रम राबवायला सुरुवात केलेली आहे. आपण लवकरच शालेय उपक्रम देखील राबवणार आहोत. विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा खर्चाचा भार उचलणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्या परिवारातील सदस्यांसाठीच आपण हे कार्य करत आहोत, तेव्हा परिवार कसा मोठा होईल याकडे सुद्धा थोडं लक्ष असू द्या आणि सहकार्य करत राहा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा मित्रांनो. 8855099843 हा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे. या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला व्हॉट्सअप करा. आम्ही सदस्य नोंदणी आणि परिवाराचे सगळे उपक्रम नेमके काय आहेत हे तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे कळवू. ज्यांनी महाप्रपंचची मेंबरशिप घेतलेली आहे त्यांनी सदस्य नोंदणीसाठी वेगळं शुल्क देण्याची गरज नाही. मात्र ज्यांना सदस्य बनायचं आहे त्यांच्यासाठी आपण असं प्रयोजन केलेलं आहे की तुम्ही ऐच्छिक शुल्क देऊ शकता. जे तुम्हाला योग्य वाटेल तेच शुल्क द्या. कसं द्यायचं आहे, काय द्यायचं आहे यासाठी आम्हाला व्हॉट्सअप करा, आम्ही सगळी माहिती तुम्हाला पुरवू. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.